नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज सकाळी आपण फार्ममध्ये कोंबड्यांना सोडण्यासाठी आलो होतो. तर आपल्याला कोंबड्यांचा ब्रुडिंगचा जो सेक्शन आहे त्याच्यामध्ये मोठा साप म्हणजेच अजगर आहे. तर तो एकदम साईडला बसलेला आहे. तर आपण त्याला पकडण्यासाठी सर्पमित्र आमच्याच काकाचा मुलगा आहे, लोकेश फडके, तर त्याला आपण बोलवलेला आहे. आता कशा प्रकारे तो पकडतोय आणि काय करतोय तर आपण त्याची व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो पुढेच. तर चला पाहूया.
अंकल कोण काय तिकडे?
काय तो अजगर आहे?
मग
तो चालणार नाही, हळूहळू चालेल.
आमच्या काकाचा मुलगा आहे लोकेश फडके.
ये ना थांबले. कसला मोठा आहे बघ.
बघू शकता तुम्ही किती मोठा अजगर आहे.
तुझं आता इतकं शकता.
आवाज करतोय तो भरपूर फुसफुस. आपल्या कोंबड्यांच्या इथं आलेला आहे जिथं पिल्ल ब्रुडिंगला आहे.
थांब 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 साईडला. हे बरेच तारीख.
अंकल किती राहू तिकडे.
अरे गोरे.
आता बाय नाणे नाही थांब ना.
अरे लय लांब आहे रे.
भरपूर मोठा आहे, तुम्ही पाहू शकता.
पण पण
पल पल पण नाही तर आपला हात धरेल तो.
बाजूला आहे.
मोठा कपडा आहे. परकर सारखा असा मोठा कपडा दे पाहिजे खराब टावेल.
हा का कशी येतील बघ बाहेर आहे का?
टॉर्च मारलो क्या?
एक मिनिट.
टॉर्च मार म्हणजे पूर्ण
हा
किती मोठा आहे बघा. आणि त्याला पकडण्यासाठी आमच्या काकाचा मुलगा आलोय, तो सर्पमित्र आहे लोकेश फडके.
कोंबड्या गेला बघ तिकडे
त्याला आपण घरी बोलवायला गेलो होतो.
जा बघ उसको तुझ्या
बाबा हे तो फुसकरतय.
जा आणजा लवकर त्या कोंबड्या, त्याला उघडा ठेवला तो.
दर
खराब आहे का?
हा हे सॉक करतोय तो, पंजा मारतोय.
हे तुझ्या अंगावर येतो बघ.
एवढ्या लांब जातो ह्यो.
बाबा उरतो तो डायरेक्ट.
होय दादा, असं का?
भिजून आण याला. भिजून आण, भिजून.
भिजून दे ज्योती, भिजून दे.
हे
आता पायावर पण नाही सध्या.
बाबा
असा पकडतो का ह्यो?
हा.
हा सगळा
लय राग आलेला ना, पक्का राग आले. जो तुझा पाय धरला पाहिजे आता. जो त्याचा पाय धरला पाहिजे आता.
धर धर
बाबा जे कसला लांब होता वाव वर पोरी.
धर रा. अजून पाहिजे वाला.
ओला काय करायचं माहितीये?
बाबा
तो डोक्यावर असला ना का अंदाज येतो तिला डोका आहे, तिथे समजत नाही.
तिथं पण नको होतं बघ. बघ परत लांब झाला. काही नको करू. बघ तोंड कसा असतो.
बाजूला
ए बाबा या धरला डोक्याने.
<laughs> पाला गाई दे इकडे लोक्या लोक्या.
एवढं पाणी मुतला.
हो.
कसला जाड आहे तुम्ही पाहू शकता. कसा आला आम्ही विचार करतोय. त्याने हाताला पील घातलाय.
आणि कोणतं
लोक्या
आणि दुर्यान आला कुठलं भाई? तुम्ही मोजली नाही ना?
नाही. तर हे बघा, आपल्या ब्रुडिंगच्या सेक्शनमध्ये आला होता तो. तर आता त्याने पिल्लं खालेत आणि मेलेली आहेत पिल्लं. तर आपल्या फार्ममधील एवढा मोठा पकडला आणि आपल्या इथे अशी 4 पिल्लं आहेत मेलेली. कारण एवढा मोठा अजगर मी पहिल्यांदा बघितला आहे आणि तो पण आपल्या स्वतःच्या फार्ममध्ये. तर तुम्ही पाहू शकता, आपण पूर्ण शेडला अशा प्रकारे जाली मारलेली आहे. त्याच्यावरती साधा जालासुद्धा आहे, पलीकडच्या बाजूला नेट आहे, कापड आहे, सर्व असं केलेलं आहे. पण तो कुठून आला आता आम्हालाच नाही माहीत कसं काय आला ते. तेच आता शोधतोय कशा आणि कुठल्या पद्धतीने आलेला आहे तो. तर आपली पिल्लं वगैरे भरपूर मेलेत, आता ते आपल्याला पूर्ण पॅक करायला लागतील मातीमध्ये.
तर तुम्ही बघू शकता, आपण इकडे तुम्हाला दाखवतो. हे बघा, आपण पूर्ण जाली पाहू शकता कशी मारलेली आहे. प्लस हा एक जाला आहे, प्लस इकडे सुद्धा पलीकडच्या बाजूला असे दोन जाले आहेत. प्लस हा साप वगैरे येऊ नये छोटे, त्यासाठी आपण मच्छीचा जालसुद्धा लावलेला आहे. असं एवढं करूनसुद्धा तो अजगर आपल्या याच्यामध्ये फार्ममध्ये आलेला आहे. तेच आम्हाला शोधायचं आहे, कुठून आलं, रस्ता कुठून झालं आहे का असं. तर पूर्ण आपण फार्मला आहे ना, तुम्ही पाहू शकता सर्व असं केलेलं आहे, तरी कुठून आला आपल्यालाच समजत नाही आहे. याच्यापुढे लक्ष ठेवायला लागेल, कारण नुकसान पण आपलं झालं आहे समजा पिल्लं वगैरे, पण आपल्याला कोणता त्रास म्हणजे एखादा साप आला किंवा काय आला आणि आपल्याला चावला तर प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यासाठी आपल्याला दक्षता घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता सर्व कोंबड्या वगैरे फिरतायत मस्त. तर कसं आहे मित्रांनो, जे सर्पमित्र वगैरे असतात ना, ते कोणती व्हिडिओ काढून देत नाही आणि त्यांचा त्या म्हणजे प्राण्यांवर म्हणजे जीव असतो, प्रेम असतो, त्याच्यामुळे ते व्हिडिओ काढून देत नाही. तर आपण आपल्या चॅनलसाठी व्हिडिओ काढून घेतला, जेणेकरून कुक्कुटपालन व्यवसाय जे करतात त्यांना माहिती होण्यासाठी की आपल्या फार्ममध्ये कोणते कोणते साप वगैरे असे येतात, त्यासाठी आपण त्यांना रिक्वेस्ट केली आणि व्हिडिओ काढली. तर तुम्ही सर्पमित्रासाठी नक्कीच लाईक करा, चांगले काम करतात ते, जंगलात सोडून देतात त्यांना. आणि मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ चांगला वाटला तर नक्कीच लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.